नमस्कार, Powai News आपलं सहर्ष स्वागत आहे. जसं आपण बघता, ईशान्य मुंबईमध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका लागल्या आहेत, तर जाणून घेऊया जनमताचा कौल, आवाज खासदारकीचा. नमस्कार, Powai News आपलं सहर्ष स्वागत आहे. सर, आज लोकसभेची जी निवडणूक लागली आहे पवई विभागामध्ये, त्यामधून तुम्ही जर इलेक्शन केले, आज मतदान केलंय सर तुम्ही?
हो, नक्कीच. आपला एक अधिकार सामान्य नागरिकाचा आम्ही बजावलेला आहे आणि या देशाच्या भवितव्यासाठी आणि या देशाच्या विकासा का विकासासाठी एक ल लोकशाहीचा अधिकार म्हणून आम्ही आज मतदान केलं आहे.
तर गेली पाच वर्ष विकास झालाय की आता येणाऱ्या पाच वर्षात विकास होईल असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, नक्कीच या ग पाच वर्षात पवईचा विकास झाला आहे. स माझ्या माहितीप्रमाणे सत्तावीस रस्ते काँक्रिटीकरण झालेत आणि विकास पवईत आला आहे, काही म्हणायला हरकत नाही.
त्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विशालभाऊ खंडागळे. विशालभाऊ खंडागळे, तुम्ही आज जे ईशान्य मुंबईचे इलेक्शन लागले त्या इलेक्शनमध्ये आपण मतदान केलंय सर?
आम्ही सकाळी सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही सकाळी उठून सात वाजता मतदान केलेलं आहे. आमचं कर्तव्य पार पाडलेले आहे. त्यानंतर आम्ही पवईमध्ये फिरून बाकी सर्व मतदारांना आवाहन केले की आपण सर्वांनी जाऊन आपलं कर्तव्य पार पाडा आणि मतदान जरूर करा.
त्याचप्रमाणे जर बघितलात गेला तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार दौलत कादर खान हे जे उभे आहेत, तर त्यांच्याकडून येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर निवडून आल्या तर काही विकास होईल सर?
नक्कीच भरपूर विकास होईल. आतापर्यंत जेवढे खासदार झालेत, काय झालेत, कुणी काही विकास केलेला नाही. पवईचा असो किंवा ईशान्य मुंबई जिल्ह्याचा पूर्ण असो, विकास हा झालेला नाही आहे. कामं भरपूर अर्धवट झालेले आहेत. आमचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय दौलत कादर खान हे जिंकून आले तर नक्कीच या ईशान्य जिल्ह्याचा पूर्ण विकास करतील आणि गोर जनतेचे, कामगारांचे, तरुणांचे प्रश्न आहेत हे मार्गी लावतील.
सर, आपलं नाव कळेल?
हां, संजय पवार.
ओके सर, ईशान्य मुंबईमध्ये जी निवडणूक लागली आहे लोकसभेची, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आज मतदान केलंय सर?
हो, केलेलं आहे.
ओके सर, तुम्ही मतदान केलंय तो विकासासाठी केलंय?
हा, विकासासाठी आहे.
ज्या जे आजकाल चाललंय, सध्याच्या घडामोडी चाललंय, विकास कुठेतरी अडला जातोय, तर त्या विकासाला धरून तुम्ही मतदान केलं?
विकासाला धरूनच मतदान केलेलं आहे आणि घडामोड्या हे होतच राहणार, ते पूर्वीपासून चालतच आलेलं आहे, त्याला कोणी थांबवू शकत नाही.
पण विकास हा होणार नक्कीच.
विकास होणार, विकासालाच मत जाणार.
आपल्यासमोर आहेत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते. सर, जसं तुम्ही बघता ईशान्य मुंबईमध्ये इलेक्शन चालू आहे, तर आतापर्यंत सांगण्यात आले की वीस ते तीस टक्के इलेक्शन झाले, तर येणाऱ्या सहा वाजेपर्यंत किती टक्के इलेक्शन होणं शक्य आहे?
हमेशा ईशान मुंबई में, मुंबई में और महाराष्ट्र में पचपन टू बासष्ट परसेंट वोट होता है और हमें आज पूरा उम्मीद है कि अट्ठावन से बासष्ट परसेंट वोटिंग होगा।
सर, जसं तुम्ही आजच्या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून एक तुमचा उमेदवार एक घोषित केला आहे का सर?
आमचा उमेदवार घोषित केलेला आम्ही, त्यांचं नाव आहे संजय दिना पाटील आणि त्यांची निशाणी आहे मशाल.
सर, तुम्हाला वाटतंय सर मशाल चिन्हाला पुरेपूर बहुमत मिळून लोकसभेमध्ये निवडून येतील?
सर, हम लोग ने ना आज सुबह जब घर पे उठे ना, तो सुबह घर से अपने बीवी और बच्चों के साथ पहले सबसे पहले मैंने पहले सरेंडर को नमस्कार किया और याद किया कि दो हज़ार चौदह उन्नीस में कैसे हमारे साहब ने, विश्वगुरु ने नमस्कार किया था। और मैंने सभी से कहा है कि भाई जो जिसके धंधे में C N G, P N G, petrol, उसको पहले नमस्कार करो और नमस्कार देने करने के बाद वोट करना। और गरीब महिलाओं से, अमीर महिलाओं से भी निवेदन किया कि दस साल पहले अट्ठाईस हज़ार का रेट था सोना गहना और आज तिहत्तर हज़ार का रेट है। आज हालात ये है कि दस से पचास लाख रुपए का हम लोन लेते हैं, हम अपने बच्चों को पढ़ाने के लिए बाहर भेजते हैं, M B A, B S C, B com कराते हैं और विश्वगुरु कहते हैं कि पकोड़ा तलो। तो वो भी याद रखना है रोजगार के लिए, जो चार साल का अग्निवीर है, जहां एक तरफ शहीद का दर्जा दर्जा दिया जाता है और दूसरी तरफ शहीद का दर्जा नहीं है। एक तरफ कैंटीन में राशन देने के दिया जाता है, दूसरी तरफ कैंटीन में राशन नहीं दिया जाता है। तीसरी तरफ उन्हें सिर्फ तीस हजार रुपये में से बाईस हजार रुपये पगार मिलेंगे और हमारे साथ पचहत्तर साल में चुनाव लड़ेंगे और हमारा यंग लड़का बाईस साल में रिटायर हो जाएगा, उसको रिटायरमेंट दे देंगे।
संजय दीना पाटील आगे बढ़ो.
सर, ईशान्य मुंबईची जी निवडणूक लागली आहे लोकसभेची, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काय वाटा असेल सर?
चांगला वाटा आहे, चांगलं वातावरण आहे, संपूर्ण देशात वातावरण आहे. तसंच ईशान्य मुंबईच्या या क्षेत्रात पण चांगलं वातावरण आहे. तर नक्कीच Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महायुतीचे उमेदवार माननीय आमदार mihirkothecha हेच जिंकणार.
ओके सर, जसं तुम्ही म्हटलात की अ, भारतीय जनता पार्टीचा यांचाच विजय असेल येणाऱ्या लोकसभे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चार तारखेला जो निकाल जाहीर होईल, तर जी महागाई वाढली आहे त्या महागाईबद्दल काय म्हणाल सर?
महागाई नक्की वाढली आहे. प्रत्येक इकॉनॉमीमध्ये महागाई वाढते, महागाई पण वाढते. तसंच आमचं जे पर कॅपिटा इन्कम आहे, जे आम्ही कमवतो ते पण वाढतं आहे. म्हणजे महागाई नक्की वाढली आहे, त्याच्यात काही आम्हाला हे नाही आहे. पण जसं महागाई वाढली तसंच रोजगार पण वाढलेत आणि अ, माणसाची जी कमवायची हे कॅपॅसिटी आहे ती पण वाढलेली आहे.
तर जास्तीत जास्त पद्धतीने रोजगाराचे साधन तुमच्यामध्ये निर्माण होईल असं तुमचं म्हणणं आहे?
रोजगार चांगल्यापैकी झालेले आहेत. तुम्ही अगर मायक्रो लेवलमध्ये पाहणार तर मुंबईमध्ये तुम्ही बघा किती नवीन नवीन कंपनीज आलेत. सॉफ्टवेअर बघा, फार्मा बघा, कॉल सेंटर्स बघा, तर अ, रोजगार डेव्हलप झालेले आहेत. असं नाही काय झालेले नाही आहेत. आता मुंबईमध्ये माणूस आहे, तुम्ही बेरोजगार बेरोजगार लोकं बोलतात, बेरोजगार आहेत असं नाही आहे, पण ज्याच्याकडे प्रॉपर क्वालिफिकेशन्स आहे, जे कुठल्या कंपनीमध्ये क्रायटेरियावर बसतात त्यांच्याकडे नोकरीच आहे. तुम्ही साधारण अ, आता तुम्ही उद्याच या नाक्यावर या आणि बघा काय जे सामान्य माणसं आहे, जे रोजगारमध्ये काम करतात, दररोज कमवतात, त्यांना कामं नाहीत का? त्यांना पण कामं आहेत, सर्वांना कामं आहेत. पण हे जे विरोधक जे बोलतात काय अ, बेरोजगारी आहे, बेरो असं काही विषय वाटत नाही मला.
ओके सर, भारतीय जनता पक्ष निवडून आल्यानंतर शिक्षणावर कोणता मोठा पाऊल उचलेल?
बघा, हे तर आम्ही ॲज अ कार्यकर्ता आम्ही सांगू शकत नाही, पण आमचं प्रामाणिक मत आहे जे शिक्षणाचं जे कॅपिटलिझम झालं आहे, म्हणजे जास्त कॉस्टली आहे, प्रत्येक माणसाला, तो खालच्या टप्प्याचा असो किंवा मिडल क्लास असो किंवा बरं, त्याला शिक्षण जे आहे हे एक नॉर्मल लेवलमध्ये असायला पाहिजे आणि प्रत्येक माणसाला ती संधी भेटायला पाहिजे शिकण्याची आणि त्याला जे शिकायचं ते शिकण्याची संधी भेटायला पाहिजे.
आपल्यासोबत आहेत मासूमभाई. सर, जसं तुम्ही बघताय की जशी महागाई वाढलेली आहे, तर त्या महागाईबद्दल तुम्ही काय म्हणाल आणि तुम्ही आजचं मतदान केलंय का?
मग केलं ना, हे बघा आता करून आलोय. आम्हाला आता एवढा त्रास झालाय या सरकारमुळे, काय काय विचारायचं नाही. अगोदर आमच्या घराचे राशन आहे ना आठ ते नऊ हजार रुपयामध्ये यायचं, आता चाळीस हजार रुपयामध्ये नाही येत. आम्ही वैतागलो या सरकारने. आम्हाला आजची सरकार पाहिजेच नाही. आम्हाला ते जुनी सरकार होती, चांगली होती, एकदम आरामशी आम्ही राहत होतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर कोणताही पक्ष जर निवडून आला तर विकास निश्चित आहे?
हा आहे ना, काँग्रेस आली, महाविकास आघाडी आली, होणारच एकदम दोनशे पर्सेंट विकास होणार.
जो पेट्रोलचा भाव वाढलाय, जसं तुम्ही बघताय, तुम्ही आता टू व्हीलरवर फिरताय सर, पेट्रोलचा भाव एवढा गगनाला भिडलाय, तर तुमचं कसं चालतं दररोजचं?
साहेब, माझी गाडी चोवीस वर्ष पुराणी आहे. मला ते गाडीचं एव्हरेज एवढा चांगला आहे, त्यामुळे मला पेट्रोल परवडतोय, नाहीतर मी पण आज सायकलनी चाल चालणार होतो.
धन्यवाद सर. जसं लोकस लोकसभेचं जी निवडणूक लागली आहे ईशान्य मुंबईमध्ये, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल सर, कोणता पक्ष विजयी होईल?
Shiv Sena N C P Sharad Pawar, Shiv Sena U B T, Congress.
Okay, म्हणजे सर तुमचा पुणे पूर्णपणे मशाल चिन्हाला पाठिंबा असेल?
हो.
आपण आहोत पवईचे स्थायिक कैलास कुशर यांच्यासोबत. सर, तुम्ही आजच्या लोकसभेची जी निवडणूक लागली ईशान्य मुंबई, त्यामध्ये मतदान केलंय सर?
हो, नक्की केलं मी. हा खूप चांगली संधी आहे आणि आम्हाला सर्वांना असं वाटतं आहे की लोकशाही एक चांगलं लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, त्याकरिता खूप चांगला इथे लोकांनी प्रतिसाद दिला आहे मतदानासाठी आणि खूप आनंदाचं वातावरण आहे.
जी महाराष्ट्रामध्ये जी बेरोजगारी चालू आहे, जर तुम्ही ज्या पक्षाला मतदान केले ते पक्ष जर निवडून आलं तर बेरोजगारीचा मुद्दा नाहीसा होईल सर?
नक्की होईल, कारण आमचे जे उमेदवार आहेत Sanjaypatil मशाल, त्याच्यासाठी खूप चांगली उत्सुकता आहे, कारण त्यांनी तसं जाहीरनाम्यामध्ये बरेच असे मुद्दे चांगले चांगले ठेवलेले आहेत. त्यात प्रथम मुद्दा आहे जो डम्पिंग ग्राउंडचा, कारण पूर्ण विक्रोळीकर आणि बरेच आजूबाजूच्या परिसरातील भांडूप डम्पिंगचे लोक त्या डम्पिंगला घेऊन परेशान आहेत, तो एक चांगला मुद्दा आहे. आणि विक्रोळी परिसरात तुम्ही बघत असाल संपूर्ण ईशान्य मुंबईमध्ये बरीच मोकळी जागा आहे, तर त्या ठिकाणी अ, म्हणजे U P S C, M P S C सारख्याच्या मोठमोठे असे अ, प्रशिक्षण केंद्र खोलून तिथे रोजगार उपलब्धी करण्याचं काम, त्यानंतर अजून बरेच आश्वासन आहे जेणेकरून रोजगार उपलब्धी होईल असे अ, जाहीरनाम्यात त्यांनी हे केलेलं आहे. म्हणून आमचं कौल त्यांच्याकडे आहे बऱ्यापैकी आणि भाऊंवर आमचा विश्वास आहे.
अ, तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे मशाल चिन्ह जर लोकसभेच्या ठिकाणी निवडून आलं तर जी वाढती महागाई आहे ती सुद्धा कमी व्हायला कुठं प्रयत्न होईल?
नक्कीच, कारण हे जे आमचे भाऊ आहेत संजय भाऊ पाटील, हे तळागाळातल्या कार्यकर्त्यांनाच घेऊन जाणारे आहेत आणि अ, तळागाळातल्या कारता कार्यकर्त्यांसमोर राहणारे आहेत. त्यांना ग्रासरूटमध्ये माणूस किती परेशान आहे हे सगळं कळतं आणि आज तुम्ही बघत असाल महागाईने जनता खरोखर परेशान आहे आणि हा आवाज नक्कीच भाऊ आमच्या माध्यमातून तिथे उचलण्याचा प्रयत्न करणार.
सर, जशा प्रकारे बेरोजगारीचा भत्ता वाढत चाललेला आहे, आजची तरुणाई जी आहे ती कुठेतरी ढासळत चाललेली आहे, त्यांना नोकऱ्या नाही आहेत, तर मोदीजी त्यांचा रथ तो बेरोजगारीचा भत्ता पुढे घेत चाललाय, तर तो कुठेतरी थांबण्याचा प्रयत्न होईल का?
देखिए, मोदी जी दो हज़ार चौदह से लेकर दो हज़ार चौबीस तक सिर्फ और सिर्फ झूठ बोलते आए। उन्होंने स्टार्टअप इंडिया चालू किया, मेकिंग इंडिया चालू किया। मोदी जी ने बोला कि हम इन्वेस्टर लेके आएंगे और वो एरोप्लेन लेके घूमते रहे, लेकिन एक भी इन्वेस्टर इंडिया में आके उद्योग धंधा नहीं लगा। दस साल के अंदर जो सत्तर साल में कांग्रेस ने बनाया था उसकी प्रॉपर्टी को इन्होंने बेचने का काम किया, चाहे वो बी एस एन एल हो, चाहे वो एम एस ई बी हो, अडानी को दे दिए, रेलवे हो, और तो और आर्मी में भी इन्होंने प्राइवेटाइजेशन लाने का शुरुआत कर दिया है। जैसे अग्निवीर योजना है, ये चार साल के लिए लाए हैं। मैं ये पूछना चाहता हूं कि बाईस साल का नौजवान चार साल में रिटायर हो जा रहा है और पचहत्तर साल के नरेंद्र मोदी वो फिर देशवासियों को बोल रहे हैं कि एक बार और मुझे प्रधानमंत्री बनने के लिए मौका दिया जाए। अगर एम एल ए, एम पी, नगर सेवक को पाँच साल का कार्यकाल है, तो मैं पूछना चाहता हूं मोदी जी से कि अग्निवीर को क्यों चार सौ चार साल का किया आपने? ठीक है, अब मोदी जी राहुल गांधी की पदयात्रा से घबरा गए हैं, उद्धव ठाकरे की ललकार से मोदी जी घबरा गए हैं, तो अब वो एक जो है माहौल तैयार कर रहे हैं कि अब की बार चार सौ पार, चार सौ पार, अपनी अपनी लाल वो खुदे कर रहे हैं। मोदी जी से मैं पूछना चाहता हूं कि अगर आपने दस साल में काम किया है, आप विकसित भारत की बात करते हो, तो करोड़ों रुपया, अरबों रुपया आप एडवर्टीजमेंट में क्यों खर्चा कर रहे हो? पहली चीज। दूसरी चीज, एक नरेंद्र मोदी प्रधानमंत्री को Sanjaypatil को हराने के लिए mihirkothecha का माहौल बनाने के लिए प्रधानमंत्री को दिल्ली से गली में उतरना पड़ा। आपने देखा होगा घाटकोपर में रोड शो हो गया। तो ये प्रधानमंत्री की पद की एक गरिमा होती है, अब वो दिल्ली से वो सीधे आके गली में उतर गए, तो ये ये आज अचंभा है।
भाई देखो, इस टाइम का जो वोट गया है ना, संविधान बचाने के लिए गया है, संविधान की रक्षा के लिए गया है। संजय दीना भाऊ पाटिल.
तो आपको क्या लग रहा है, वन साइड Sanjaypatil आ जाएंगे?
Yes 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 yes, इंशाल्लाह, डेफिनेटली इंशाल्लाह.
आ जाएंगे क्या? कितने वोट गिरेंगे उनको, क्या लग रहा है?
मेरे ख्याल से eighty percent.
Eighty percent Sanjay भाऊ को.
Yes yes, hundred percent.
अ, पवईचे स्थानिक कार्यकर्ते भाऊ पंडागळे आज आपल्या समोर आहेत. भाऊ, तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलंय आणि केलं असेल तर येणाऱ्या भविष्यामध्ये जो पक्ष निवडून येईल त्या पक्षाकडून तुमच्या काय उमेद असेल?
मी आत्ताच मतदान करून आलो आहे. पवईचं एकंदरीत मतदान बघता चांगला प्रतिसाद इथे अ, लोकांचा मला या ठिकाणी दिसतोय. परंतु जो जी पक्ष, राष्ट्रीय पक्ष जो आहेत, जो बाबासाहेबाची घटना वाचवेल त्या पक्षाला आमचं समर्थन राहील असं मला वाटतं आणि जो विकासाकडे नेणारा पक्ष असेल त्यांना आम्ही समर्थन करतोय.
म्हणजे एका अर्थी तुमच्या मते संविधान धोक्यात आहे?
संविधान धोक्यात आहे असं आम्हाला वाटतंय, परंतु बाबासाहेबांनी जे संविधान बनवलं आहे ते संविधान नग न्यायव्यवस्थेने असं जखडून ठेवलेलं आहे की त्याला शक्यतो संविधान बदली करू शकत नाही.